हॅलो, गुड मॉर्निंग. स्वागत आहे तुमचं श्रीजा ब्लॉगमध्ये. गावी असल्यावर श्रीजाची सकाळ ही लवकर होते. अशी तिची सकाळ कधी लवकर होत नाही.
गुडगल आहे ना? ए ही ही गुडगल आहे ना, ब्लॅकवाली गुडगल आहे.
कोणती गुडगल आहे बाबू? तिला खायला घाल.
आंबाला घाल, आंबा खायला लगेच.
आंबा आता हीच का देते?
<laughs> वडील दिला, पण दिला वडील.
काल तेच झालं.
तोंडात घातलं ना कपकन वडील.
काल तेच झालं, तिने असं वडलं, पडली असती मी धरली पटकन नाही तर.
आम्ही चाललो आहे सावरगावला. त्याच्या आधी आम्ही जाणार आहे वडजच्या खंडोबाला आणि रेणुका मातेला. तर तुम्ही ब्लॉग पुढे कंटिन्यू बघत राहा.
त्वमेव माता पिता त्वमेव त्वमेव बन्धु सखा त्वमेव त्वमेव विद्या गुरुस्तमेवं त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसा वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतेवा यज्ञं समर्पयामि. नारायण हरि समर्पयामि. इदं केशवं नारायण कृष्ण दामोदर वासुदेव श्रीधर माधवं गोपिका वल्लभ जानकी नायकं राम कृष्ण हरे राम हरे राम राम.
या देवस्थानाबद्दल आपल्या सगळ्यांना माहिती असेलच. महाराष्ट्राचे आराध्य दैवत असलेल्या खंडोबाचे एक देवस्थान पुणे जिल्ह्यातील जुन्नर तालुक्यात तीर्थक्षेत्र वडज या ठिकाणी आहे. जुन्नर शहरापासून 6 किमी अंतरावर असलेले वडज हे मीना नदीच्या काठावर वसलेले एक टुमदार गाव आहे. तसेच याच गावात असलेल्या वडज धरणामुळे वडजच्या निसर्ग सौंदर्यात आणखीनच भर पडली आहे. अशा निसर्गरम्य गावाला असलेले श्री कुलस्वामिनी खंडेरायाचे देवस्थानामुळे वडजला नावलौकिक प्राप्त झाले. या खंडोबाचे मूळ स्थान वडजच्या भंडारा डोंगरावर असलेल्या जोगद्यावर आहे. वडज गावापासून जोगदा साधारण 1.5 किलोमीटर आहे. सदानंद चव्हाण कुटुंबीय मनोभावे देवाची सेवा करत असताना वयोमानानुसार शरीर साथ देत नसल्यामुळे परंतु अजूनही तुझी सेवा करायची आहे असे देवाला सांगितले आणि जोगद्यावरून खाली येण्यास विनंती देवाला केली. भक्तांच्या साधेला भगवंताने हाक दिली आणि चंपाष्टमीच्या दिवशी गाढ झोपेत असणाऱ्या सदानंदाला साक्षात खंडोबाचा साक्षात्कार झाला. खंडोबाने सदानंदाला सांगितले की उद्या जेव्हा माझी पूजा करण्यासाठी तू जोगद्यावर येशील तेव्हा मी तुझ्याबरोबर तुझ्या घरी येईल. परंतु माझी एक अट आहे. जेव्हा मी जोगद्यावरून निघेल तेव्हा तू सरळ चालत राहायचे आणि मागे वळून बघायचे नाही. ज्या क्षणी तू मागे वळून पाहशील त्याच क्षणी मी दिसेनासा होईल. सदानंदाने खंडोबाची अट मान्य केली.
आणि ठरल्याप्रमाणे सदानंद मोठ्या आनंदाने देवाची पूजा करण्यास बोगद्यावर गेले. देवाची पूजा केली आणि देवाला आपल्या मागे येण्यास विनंती करून घराकडे प्रस्थान केले. सदानंद भंडारा डोंगर उतरून खाली आला आणि त्याच्या मनात देव नक्की आपल्या मागे येतो का, देवाचे गोंडस रूप कसे असेल हे बघण्याची उत्सुकता निर्माण झाली आणि त्याने मागे वळून बघितले. त्याक्षणी मोठा आवाज झाला आणि तेथे असलेल्या बोरीच्या झाडात खंडोबा विलीन झाले. ही बातमी वाऱ्यासारखी वडज गावात पसरली आणि गावकऱ्यांनी मिळून बोरीच्या झाडाजवळ खंडोबाचे नवीन मंदिर बांधले. अशी ही वडज खंडोबाची आख्यायिका आहे. हेच ते बोरीचं झाड ज्याच्याबद्दल मी तुम्हाला आता माहिती दिली आहे. आणि तसेच चंपाषष्ठी आणि माघ पौर्णिमा यात्रा दरवर्षी या ठिकाणी मोठ्या प्रमाणात साजरी करतात.
इथे बाप्पाचं दर्शन घे. दर्शन घे. इथं डोकं ठेव. हे दे माझ्याकडे, हे दे, हे दे ना.
हे आपलं घे ना, हिचं आपलं.
चला आत चल.
चला बाबा.
ये बेटा ये.
दे काय दे दे बाबा, अगं दे.
बाप्पा.
हा तू आत ये पहिले. हां तू पहिला आतमध्ये, मी देतो.
कर बाप्पा कर.
दे ना, दे.
आत ये, आत ये ना, मी देतो ना तुला. तिकडे नाही, तसं नाही. बरं बरं, माझा हात धर. ओके. मी काढला होता मागे एकदा आलतो ना, लय मस्त फोटो आलेला.
नको.
मागं.
वास वास वास. आता बाप्पा उठला. आता बाप्पा तुला बघितलं, तू वाजवलं बघितलं आता बाप्पाने. शिजान वाजवलं ना, तिथे नाही जायचं.
नाही का?
टोटोच बघ केवढा आहे.
अरे तसं नाही, तसं नाही.
पप्पा डोकं ठेवायचं, डोकं ठेवायचं.
ए बसायचं नसतं, बसायचं नाही बाप्पा.
असं करायचं ते.
उठ, चल.
अच्छा, फोटो काढायचा ना म्हणून त्याची उठत्या. बरं काढला.
येस, ठीक आहे.
इकडे बघ ना फोटो, मोबाईलकडे बघ ना.
हा काढला.
मम्माकडे बघ, मम्माकडे बघ, स्माईल. अरे माझी छोकरी, चल.
अच्छा.
तनुष बाबूला काय देणार?
आता याला हे बघ, याला पाठवले. हे मी स्टेटसला ठेवू शकते ना?
तनुष बाबूला काय देणार?
ठेवू शकता आता.
हे
पूजेने ठेवले, पूजेने.
हो,
देणार. हे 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 हे
हे देणार आहे. आणि मग हे कोणाला आहे?
हे माझ्या.
आणि हे
हे तुमचा.
मग हे तुला ठेव आणि हे तनुषला दे ना.
नाही, हे तुमचा.
का ग?
हे मला.
अरे तू झुटा आहे, झुटा. दर्शन घेऊन आम्ही आता निघालोय निमदरीला, म्हणजेच रेणुका मातेला.
पॉज कर जरा.
ब्रिज आहे, त्या ब्रिजवरून, नदीवरून.
रेणुका माता देवस्थान ट्रस्ट निमदरी.
हा रस्ता कुठला आहे? हा रस्ता कुठे जातो?
जुन्नर.
जुन्नरचा का? आणि हा निमदरी.
निमदरीची आई.
निमदरीची आहे. रेणुका माता, जातेगावचा भैरव.
भैरोबा.
आता आलो आपण निमदरीत.
हे काय लागलंय? फुलं.
काहीतरी लावलं असेल.
पाणी पाहिलं का श्रीजा तू?
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you for watching.